जयसिंगपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत आज महत्त्वाची राजकीय घडामोड घडली. नगराध्यक्ष पदासाठी मुबीन मुल्ला आष्टेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती मोहिनी चव्हाण यांनी हा अर्ज विधिवत स्वीकारला. यासोबतच प्रभाग क्रमांक 12 ब सर्वसाधारण पुरुष या प्रभागासाठीही त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक रणांगणात दमदार प्रवेश केला. अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना मुबीन मुल्ला आष्टेकर म्हणाले, जयसिंगपूर शहर आणि माझ्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मी सातत्याने कार्यरत आहे. येणाऱ्या काळात शहराला अधिक वेगाने विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी मला जनतेचा विश्वास आणि पाठिंब्याची गरज आहे. शहरातील तमाम मतदार बंधू भगिनींनी माझ्यासारख्या चळवळीतल्या गोरगरीब कार्यकर्त्याला प्रचंड मताने विजयी करावे, ही माझी विनंती आहे. मुबीन मुल्ला आष्टेकर यांच्या या उमेदवारी अर्जामुळे जयसिंगपूरच्या राजकारणात निवडणुकीची रंगत अधिकच वाढली आहे.